रेल्वे प्रवाशांचा विविध समस्या सोडवण्याकरिता रेल्वे व शासन प्रशासन अपयशी ठरत आहे. याचा निषेध करण्यासाठी आज ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये ठाणे रेल्वे प्रवासी संस्था या संघटनेच्या वतीने प्रवाशांना सफेद कपडे आणि हातात काळ्या फिती बांधून निषेध नोंदविला. स्टेशन परिसरामध्ये आंदोलनामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आली होती. गुरवली रेल्वे स्थानक झाले पाहिजे, मुरबाड रेल्वेसाठी उशीर, ठाणे दिवा डोंबिवली कर्जत कसारा या मार्गावरती रेल्वे सेवा वाढवण्यात यावी, गर्दीच्या वेळेस लोकल सेवा थांबवून एक्सप्रेस गाड्यांना देण्यात येणारं प्राधान्य थांबवण्यात यावं या मागणीसाठी हे आंदोलन सुरू असून रेल्वे स्थानक परिसरात येणाऱ्या प्रवाशांच्या हातात काळ्या फिती बांधण्यात येत आहेत. या संदर्भातील अधिक माहिती ठाणे रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख यांनी दिली आहे.
मागण्या जास्त नाहीत. आमची सर्वात एक मागणी म्हणजे आज लोकसंख्या जास्त वाढलेली आहे, प्रवाशांची संख्या त्या मानाने लोकल सेवा अपुऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे दररोज या उपनगरामध्ये दहा बारा अपघातीचे प्रवासी मरत आहेत आणि ते थांबवावेत म्हणून आम्ही सजेशन रेल्वेला अनेक वर्षापासून देतात. एक नंबरचं सजेशन म्हणजे तुम्ही ठाण्यावरून कर्जत कसारा शटल सेवा सुरू करा. दोन नंबर, ज्या लोकलच्या पुढे मेल काढल्या जातात आणि अर्धा अर्धा एक एक तास लोकल लेट होतात, गरिबांची कामगारांची ही जीवनवाहिनी लोकल आहे आणि ही लेट झाल्यामुळे बऱ्याच लोकांची सर्व्हिस गेलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आता जो प्रसंग आहे तो नुसता रेल्वेलाच दोषी धरून चालणार नाही, महाराष्ट्र सरकारला पण दोषी आहे, महानगरपालिका पण आहे. एखादं काम काढलं तर त्याला यांचा समन्वय नसल्यामुळं वर्षानुवर्ष प्रलंबित कामं रखडलेली आहेत. आम्ही रेल्वे मंत्र्याला भेटलो तर रेल्वे मंत्री बोलतात तर तुम्ही डी आर एमच्या बरोबर मीटिंग करा. डी आर एमच्या बरोबर मीटिंग केली का डी आर एम बोलतो तर तुम्ही रेल्वे मंत्र्याशी मीटिंग करा. म्हणजे वेळ काढू धोरण या प्रशासनाचं चाललेलं आहे, हे अयोग्य आहे आणि त्याच्याकरता या प्रलंबित विषयांना वाचा फुटावी म्हणून आज आम्ही हे निषेधाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. यावरून जर रेल्वेनी काही दिलं नाही, अशीच माणसं आमच्या अपघातात मरत राहिली तर त्याला आम्ही रेल्वेला आणि लोकप्रतिनिधीला दोषी ठरवू. धन्यवाद.
खरं तर आज आम्ही सर्व प्रमुख स्टेशनला एक काळ्या फीत लावून रेल्वे प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आंदोलन करतोय. आज अनेक हत्याकांडावर आपल्याकडे निषेध केली जातात, परंतु रेल्वेत घडणाऱ्या रोज हत्याकांडावर कोणी बोलायला तयार नाही किंवा प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. आज रेल्वेची आकडेवारी सांगते की महिन्याला महिन्याला दीडशे ते एकशे साठ लोकांचा मृत्यू हा रेल्वे अपघातात होतो. त्यापैकी गर्दीच्या वेळी सकाळी हा लोकलमध्ये पडून सरासरी दोन प्रवाशांचा मृत्यू हा रोज होत असतो. या रोज घडणाऱ्या हत्याकांडावर कोणतरी बोललं पाहिजे किंवा हे हत्या सतत थांबलं पाहिजे, यासाठी आज आम्ही प्रवासी संघटनांकडून आज आम्ही प्रत्येक प्रमुख स्थानकात हे निषेध आंदोलन करतोय.